नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Pratap Nawle यूट्यूब चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसंबंधी या ठिकाणी एक खूप मोठी अ, आनंदाची बातमी समोर आली मित्रांनो. कारण की अ, नारी शक्ती ॲपवरती जे तुम्ही फॉर्म ऑनलाईन केल्यानंतर त्याला अपलोड होण्यासाठी जवळपास सात आठ दिवस लागायचे, ते आता लगेच होणार होऊ लागले मित्रांनो. अगदी तुमचं लगेच फॉर्म तुम्ही अ, भरल्यानंतर लगेच तुम्हाला पाच मिनिटाच्या त्या ठिकाणी अपलोड भेटून जाते आणि लगेच कळते देखील अ, की नेमकं तुमच्या फॉर्ममध्ये किती जर चुकी असेल लगेच ते अ, तसं देखील दाखवते मित्रांनो. डिसअप्रूव्ह म्हणून या ठिकाणी लगेच मेसेज येतोय आणि कशामुळे तुमच्या या ठिकाणी रिजेक्ट झाले तिचं रिझन देखील दाखवत आहे आणि तुम्हाला लगेच परत तो फॉर्म एडिट करून त्या ठिकाणी ते डॉक्युमेंट परत सबमिट करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला लगेच आणखीन पाच मिनिटांमध्ये तुम्हाला लगेच अपलोड भेटतंय. म्हणजे जो आता अपलोड भेटण्यासाठी वेळ लागत होता तेव्हा आता लगेच या ठिकाणी फायली या मंजूर होत आहेत लाडकी बहीण योजनेच्या. त्यामुळे हे महिलांसाठी खूप म्हणजे म्हणजे खूप अशी अ, मोठी या ठिकाणी खुशखबर आहेत, कारण की हे चेंजेस या ॲपमध्ये करण्यात आलेले आहेत. अ, खूप असे नवीन बदल या ॲपमध्ये करण्यात आलेले मित्रांनो. आणि आता काही मित्र म्हणतात की ज्यांचे सध्या अपलोडमध्ये अ, गेलेले आहेत, म्हणजे इन रिव्ह्यूमध्ये ज्या फायली गेल्या आहेत त्या नेमकं कधी अपलोड होईल, तर मित्रांनो त्याच्यावरती देखील काम सुरू आहे. त्या फायली लवकरच या ठिकाणी अपलोड होतील, त्यामुळं चिंता करण्याची गरज नाही आहे. कारण की बरेच मित्रांचे मला कॉल आले होते की ज्यांच्या फायली ज्या आहेत जवळपास साधारणपणे अ, त्यांना ऑनलाईन करून या ठिकाणी पंधरा ते वीस दिवस झाले, परंतु अजून देखील त्यांना अपलोड भेटले नाहीत. तर अशांसाठी खुशखबर आहेत, त्यांचे देखील फायली या दोन दिवसाच्या आतमध्ये मंजूर होणार आहेत, त्यामुळे चिंता करायची गरज नाही आहे. आणि मी महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो की ज्या आता फायली आहेत लाडकी बहीण योजनेच्या त्या फक्त पाच मिनिटामध्ये या ठिकाणी त्यांचा अर्ज मंजूर होत आहे.